आता तुम्हाला इथं फोटो बघत असाल तर मक्याचं जे अवशेष आहेत त्याचे हे खाली एक फोटो आहे. रावसाहेब मोरे बाबुळगावचे आपले शेतकरी आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील, त्यांच्यामध्ये हा फोटो आहे आपण दाखवतो याच्यामध्ये. तर ते लोकांनी शेतकऱ्यांनी मक्याचं जे काही त्या खाली कापून घेतल्यानंतर जे खाली सड आहेत, सडांना आहे तसं ठेवलेलं आहे जमिनीमध्ये, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल. आता काय फायदा होईल, का गरज आहे, हे जनरली आपण विचार केला पाहिजे. तर महत्त्वाचं म्हणजे मातीची सुपीकता जी आहे, जमिनीची सुपीकता आहे, ही सुपीकता टिकवायचं काम हे आपल्याला पिकाचे अवशेष करत असतात. परत जमिनीत कुठल्याही पदार्थ, सेंद्रिय पदार्थ जे असतात सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी, त्यासाठी पहिल्यांदा जमिनीत सेंद्रिय पदार्थ वाढले पाहिजेत. मग सेंद्रिय पदार्थ वाढण्याचं काम हे आपल्याला मोठ्या प्रमाणात हे आपल्या रूट सिस्टम जे आहे खालची मुळांची कक्षा आहे ते चांगले काम करत असतात. प्लस वरच्या वरच्या जी लेअर आहे, वरचा एक सहा इंचाचा सात इंचाचा एक फुटापर्यंत जो स्तर आहे त्याच्यामध्ये जे काही घटक आहेत की जे जास्त कार्बन करत असतात लिग्निन लिग्निन प्रकारातले, ते जे घटक असतात ते घटक आपल्याला जमिनीमध्ये मिसळतात. पर्यायानं सेंद्रिय कर्ब फास्ट आणि लेबाईल कार्बन आणि स्टेबल कार्बन हा जो प्रकार असतो, तर स्टेबल कार्बनमधला हा प्रकार आपल्याला जमिनीमध्ये यामार्फत मिळतो. तसंच इन सितू वॉटर कन्झर्वेशन म्हणजे जर आपल्या जमिनीतली मुळांची मुळं जर खाली जी आहेत ती तर आपण जेव्हा काही शेतकऱ्यांकडे पाहिलं होतं गेल्या वर्षी यावर्षी की जवळजवळ त्या मुळामध्ये मुळांची संख्या जवळजवळ दोन फूट खोलपर्यंत त्यांची मुळं गेले होते, मक्याची मुळं. आपण शेतकऱ्यांच्याकडे बघितलं होतं, स्वतः खर्च म्हणजे स्वतः उकरून बघितलं होतं की कुठंपर्यंत आपली मुळं गेले आहेत मक्याची, तर ते बेडपासून दोन फूट खोलीपर्यंत देखील मुळं अशी गेले होते आणि ते मुळांची जाळी जी पसरली होती ते खूप म्हणजे भयानक अशी जाळी मुळांची पसरली होती. जे तीन वर्ष चार वर्ष जे काही शेतकरी करत आहेत विना मशागत शेती, त्यांच्या गोष्टी मी सांगायला लागलो की ती मुळांची संख्या जसं जशी जमिनीमध्ये वाढेल तसं तसं ते मुळं सडली की पोकळी निर्माण होते आणि त्या पोकळीमध्ये जे पावसाचं पाणी असेल ते पूर्ण जाऊन इन सितू वॉटर कन्झर्वेशन जे म्हटलं जातं म्हणजे जागेवरच पाण्याचं जलसंधारण होतं. म्हणून ह्या या गोष्टीचा देखील फार उपयोग आहे आहे. प्लस महत्वाची गोष्ट म्हणजे जी काय आपल्याला कार्बन जमिनीमध्ये आपण वेगवेगळी ही सोडतोय या मुळामार्फत, त्या मुळामार्फत जे कार्बन जमिनीमध्ये सोडला जातो तो वेगवेगळ्या लेअरमध्ये असा जो हे होतो वितरित केला जातो, पसरतो वेगवेगळ्या लेअरमध्ये. वेगवेगळ्या लेअरमध्ये पसरलेला कार्बन जमिनीतल्या सूक्ष्मजीवांची वेगवेगळ्या टप्प्यावरती वाढ करण्याचं काम करतो. म्हणजे जमिनीतील सूक्ष्मजीवांचं प्रमाण जे आहे ते सूक्ष्मजीवांचं प्रमाण देखील आपल्या आपण जे मुळं जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी ठेवलेले आहेत त्या त्याच्या मार्फत आपल्याला सूक्ष्मजीवांची संख्या वाढवायला यांचा फायदा होतो. तसेच खोलवर मुळं गेल्यामुळं आपल्याला रासायनिक खतांचा वापर कमी करता येतो. म्हणजे जमिनीतली जी मुळं आहेत, जमिनीत जी काही अन्नद्रव्य पडलेली आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात ओढण्याचं काम या मुळामार्फत होतं. पर्यायानं आपल्याला रासायनिक खतावरचा वापर आपल्याला कमी करायला प्रोत्साहन मिळतं आणि खत आपण कमी करतो.
तसंच जेव्हा जमिनीच्या खालच्या लेअरमधले जी काही अन्नद्रव्य असतील, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, फेरस आहे, मॅंगनीज आहे, झिंक आहे, सल्फर आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, अशा प्रकारची जी जे सूक्ष्म अन्नद्रव्य आपण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना दिले जात नाहीत, ती अन्नद्रव्ये मुळाच्या खालच्या लेअरमधून आपल्याला मुळं ओढून घेतात पिकासाठी. पर्यायानं पिकाची जी हेल्थ चांगली होते आणि एकदा काय पिकाची हेल्थ चांगली झाली की पिकावरती जी कीटकनाशकांचं अवलंबन आहे आपलं, कीटनाशक फवारणी केल्याशिवाय आपल्याला जमणार नाही, हे प्रमाण कमी होतं. म्हणजेच कीटनाशकाचं अवलंबन खर्च आपला कमी होतो. पर्यायानं हा देखील फायदा त्याला तुम्हाला बघायला मिळेल. आणि सारासार विचार करता म्हणजे रासायनिक खतावरचा खर्च कमी झाला, रासायनिक औषधावरचा खर्च कमी झाला, मेहनतीचा खर्च कमी झाला, म्हणजे आपल्याला पिकांच्या अवशेष व्यवस्थापनामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी होतो. अशा प्रकारे ह्या एकंदर ह्या पीक व्यवस्थापनामध्ये, अवशेष व्यवस्थापनामध्ये ह्या शेतकऱ्या ह्या पीक अवशेष व्यवस्थापनाची खूप मोठी गरज आहे आपल्या विना मशागत शेतीमध्ये. धन्यवाद.